नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Vartaमध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात व आनंदात बार्शी शहरामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी मराठा सेवा संघ बार्शी जिल्हा सोलापूर व संभाजी ब्रिगेड जिल्हा सोलापूर यांच्यातर्फे सर्व पदाधिकाऱ्यांनी हा छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक सोहळा साजरा केला आहे. तर पाहूया काही क्षणचित्रे.
छत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा जोरात आवाज असला साधा येऊनी थंडी गेली नाही अजून. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा, स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेबांचा, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचा छत्रपती.
आणि याच बरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात.